शिर्डी सिन्नर शिर्डी महामार्गावर तालुक्यातील पांगरी शिवारात अज्ञात वाहनाच्या धडकेत नर बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी रात्रीच्या सुमारास घडली. द सदर ग- बिबट्या अंदाजे दोन ते अडीच वर्ष वयाचा असल्याचा अंदाज आहे. सदर बिबट्या रात्रीच्या वेळी भक्ष्याच्या शोधात असताना तो मार्ग ओलांडत होता. यावेळी शिंदेवस्तीजवळ वावी बाजूकडून सिन्नरकडे येणाऱ्या अज्ञात वाहनाची त्यास जोराची धडक बसल्यानं हा बिबट्या जागीच गतप्राण झालाय. बिबट्याच्या पोटाला जोरात धडक बसल्यानं त्याचे आतडे रस्त्यावर विखुरले होते. अपघातानंतर वाहन अज्ञात वाहन घटनास्थळावरून फरार झालंय. दरम्यान बिबट्या मृत झाल्याचं वृत्त पसरताच वावी आणि पांगरी परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली होती. स्थानिक ग्रामस्थांनी या संदर्भात वनपरिमंडळ अधिकारी अनिल साळवे यांना अपघाताची माहिती दिल्यानंतर चंद्रमणी तांबे आणि निखिल वैद्य घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर मृत बिबट्यासह वन उद्यानात नेऊन त्याच्यावर शवविच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून वावी पांगरी परिसरात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला. काही दिवसांपूर्वीच वावीजवळील साई सरवरी लॉनजवळ शिर्डीहून सिन्नरकडे येणाऱ्या भाविकाच्या दुचाकीची धडक बसल्यानं मादी बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर ही घटना घडल्यानं परिसरात बिबट्यांचा मुक्त संचार वाढला असल्याचं दिसून येत आहे.